नंतर त्यांचं ओबीसी मध्ये समावेश झाला तिथे.
हे बघा, Rahul Gandhi हा थेट वेडा माणूस आहे. आज काय परिस्थिती आहे राज्यामध्ये? आज तुम्ही भारत जोडोची यात्रा काढली, ज्या भागातून गेला तिथल्या पण तुमच्या सीटा निवडून आल्या नाही, ज्या गावातून गेला त्यातले किती तुम्ही सगळे पर्सेंटेज काढून बघा. त्यामुळे आता काय ते त्यांनी काय प्रयोग केला आघाडी तयार करण्याचा, त्या आघाडीची काय बिघाडी झाली तुम्ही बघितलं. तिकडं नितीश कुमार बाहेर पडले, तिकडं ममता बॅनर्जींनी सांगितलं मला या आघाडीत जायचं नाही. आघाडीचे प्रमुख सगळे समन्वयक, त्यांची पार्टी राहिली नाही, त्यांना चिन्ह राहिलं नाही, त्यांच्या पक्षाचं नाव गेलं. ही वाताहत या लोकांची झालेली आहे. माननीय मोदी साहेबांनी कालच परवा सांगितलं की 40च्या वर यांचे उमेदवार लोकसभेत निवडून येऊ शकत नाही. अशा लोकांनी स्टेटमेंट करणं, अशा लोकांनी भूमिका व्यक्त करणं, आज कितीतर लोक त्यांच्या पार्टीत राहतेत का जातेत, वातावरण रोज तुमच्या चॅनलवरती सुरू आहे. हा फुटणार आहे, तो फुटणार आहे, हा बाजूला जाणार आहे. त्यामुळं पूर्ण पार्टी विस्कळीत झालेली आहे आणि त्यामुळं राहुल गांधींनी काय मत व्यक्त केलं याला फार आधार राहत नाही. बरं, तुम्ही इतकं वर्ष होता, काय ओबीसीसाठी केलं तुम्ही? महाराष्ट्रामध्ये ओबीसीसाठी काय केलं? देशात जाऊ द्या, महाराष्ट्रातल्या ओबीसीना तुम्ही काय स्थान दिलं? हे सगळी परिस्थिती लोक बघतायत, सगळ्या लोकांना आता माहिती होते. आता कोणीतरी स्टेटमेंट करावं आणि त्या पद्धतीने लोक चालतील अशी आता परिस्थिती राहिली नाही. लोक सगळं सर्च करतात, माहिती काढतात गुगलवरती, एका सेकंदात लोकांना पाहिजे ती माहिती मिळते. आता पूर्वीसारखं नाही की कोणतरी गावातली चार माणसाचा अभ्यास करायची, त्यांना सगळं माहिती असायचं. आता तुम्ही इथं इतके मीडिया आता आपला चालू आहे, एका मिनिटात सगळ्याला माहित होतं. इतकं आता जग जवळ आलेलं आहे. त्यामुळं खोटं बोला पण रेटून बोला ही पद्धत आता चालणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.